हा आत्मविश्वास त्यांना या कुस्तीच्या माध्यमातून, या प्रसार माध्यमाच्या प्रेरणेतून निर्माण होतोय. हे खरं कौतुक आहे, अभिनंदन आहे. विनाशाच्या कडेलोटाकडे चाललेली तरुण पिढी आज अशाच माध्यमातून रोखली पाहिजे, या प्रसार आणि प्रसिद्धीच्या माध्यमातून उभारली पाहिजे, त्याला बळकटी आली पाहिजे. त्यासाठी काम करणारी अहोरात्र झटणाऱ्या मंडळींचं खास करून तुम्ही आम्ही अभिनंदन केलं पाहिजे. लढतीला प्रारंभ झालेला आहे. रेड उमेदीनं लढतोय आणि ब्ल्यू आत्मविश्वासानं त्याला टक्करतोय. असे एक प्रेक्षणीय झुंज समोर चाललेली आहे. ऐन जवानीमध्ये रेडला पंचाने वॉर्निंग दिलेली आहे, ताकीद दिलेली आहे, कुस्ती करायची आदेश आहे तो, हिंमत वाढवायची, संस्कार संस्कृतीला जपायचं आणि हे सगळं ऐन जवानीत शिकायचं. वा रे वा, या संस्कृतीचं नाव आहे भारतीय mallavidya. अनादी कालापासून चालत आलेली आणि आज तिला या प्रसिद्धी माध्यमातून घराघरापर्यंत पोहोचलेली कुस्ती आमची संस्कृती आहे, लाल मातीतली परंपरा आहे आणि हेच कष्टकरी शेतकरी घराण्यातलं वैभव आणि संपत्ती आहे. हे चुकीचं होणार नाही, वास्तव आहे. आणि चालतो अतिशय सुंदर फ्रंट चालतो, रेडनं मारलेला आहे, गुणाची नोंद केलेली आहे. पंच वॉर्निंग देत आहेत, बेकायदेशीर नियमबाह्य इथं काहीही चालत नाही. ब्लू आक्रमक आणि बरोबर एक गुणाची नोंद केलेली आहे. अतिशय समय सूचकपणानं ताकदीचा आणि वेळेचा अपव्यय न करता या कुस्ती कलेला साध्य केली जाते, अवगत केली जाते आणि या आधुनिक तंत्रज्ञानाबरोबर ती जपली जाते, वाढवली जाते. ब्लूचा परत अटॅक आहे. ताकद, बुद्धी आणि आत्मविश्वास याचं समीकरण करायचं आणि प्रतिस्पर्ध्याला नामहरम करायचं हे या कलेतूनच शिकवलं जातं, शिकलं जातं. भारंदाज डावाची पकड ब्लूना झोन कुस्ती रेड झोनच्या बाहेर आल्यामुळं पंचाने थांबवलेले आहे, आतमध्ये घेतलेले आहे आणि परत लढतीला प्रारंभ होतोय. आयुष्य झुंजण्यासाठी असतं आणि झुंजतच आपण जगायचं असतं. त्या जगण्याला अर्थ असतो, त्याच्यामध्ये चाकोरी सोडायची नसते. हे सर्व काही कुस्तीतून आणि जवानीमध्ये रुजवलं जातं, शिकवलं जातं. अध्यात्माचा त्याला सुसंग घातला जातो आणि म्हणून एक आत्मविश्वास आपल्यामध्ये निर्माण होत असतो. हा कुस्तीचा जीवनाला असणारा पुरेपूर फायदा आहे, असं एक निवेदक या नात्यानं माझा आत्मविश्वासानं बोल आहेत. आणि म्हणून ही संस्कृती आणि परंपरा आपण घराघरात जपली पाहिजे. हा आपला इतिहास आहे. पहिली फेरी संपलेली आहे कुस्तीची.